नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आहोत. आज एक विशेष तुळजापूरचा विषय आपण आपल्यापुढे मांडणार आहात. याचं कारण असं आहे की तुळजापूरमध्ये जमीन संपादित करून दिली असताना सुद्धा त्या जमिनीला ताब्यात सरकारनं न घेता या जमिनीचे प्लॉट जी संबंधित भूसंपादित करून देणारे जी मूळ मालक आहेत ते मालकच ती जमीन प्लॉटिंग करून विक्री करत आहेत, अशा पद्धतीची तक्रार आहे. आणि त्या गुन्हेगारावर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जे गुन्हे नोंद करायचे आहेत ते अद्याप गुन्हे नोंद झालेले नाहीत. गुन्हेगारावर गुन्हे नोंद व्हावे आणि जे दोषी आहेत त्यांना शासन व्हावं अशी यांची मागणी आहे. हे आहेत संभाजी शिवाजी नेपते. आपण यांना विचारूया नेमकं काय प्रकार आहे आणि नेमकं काय करणार आहेत ते आणि कशासाठी मुलाखत द्यायले ते आपण विचारूया. बोला साहेब, तुमचं नाव काय?
संभाजी शिवाजीराव निपते, तुळजापूरचा मी रहिवासी आहे.
हा. बर.
तुळजापूर येथील भूखंड म्हणजे यात्रा मैदानासाठी जे संपादित झालेलं क्षेत्र आहे त्या भूखंडाचा श्रीखंड कुणी कुणी खाल्ला याची यांच्यावर सगळे चौकशी करून, कायदेशीर चौकशी करून काय त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची गुन्हे नोंद करण्यात यावी.
हा. हा. याच्या अगोदर तुम्ही मुलाखत दिली होती?
हो, दिली ना.
त्याच्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तुम्हाला काय माहिती मिळाली का? तहसीलदार मार्फत काय माहिती मिळालेली आहे का? काय त्याच्यावर कारवाई दिलेली आहे, काय केलेले आहे का कुणी?
ह्याच्यावर त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे ढवळे साहेबांनी.
बर. हा.
त्या त्रिसदस्यीय समितीमध्ये तुळजापूरचे तहसीलदार अरविंद बोळंगे साहेब आहेत, नगर परिषदचे मुख्याधिकारी कुंभार, लक्ष्मण कुंभार साहेब आहेत आणि पोलीस स्टेशन आपले तुळजापूरचे PI आहेत, मंडळाधिकारी आहेत, तलाठी साहेब आहेत, यांची समिती नेमली असता त्या समितीने आजपर्यंत गेली 4 महिने झाले ते समितीची चौकशीची फाईल तहसीलदार साहेबाच्या टेबलवर आहे, परंतु अद्यापर्यंत कुठलीही चौकशी केलेली नाही.
हा. हा. बर.
आणि ते चौकशी न करण्याचं कारण मला शंका आली की त्यांनी गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतील.
कोण कोण पाठीशी घालते नेमकं?
चौकशी समितीवाले.
चौकशी समितीमध्ये कोण कोण आहेत का माहिती आहे?
तहसीलदार तुळजापूर तहसीलदार अरविंद बोळंगे साहेब आहेत, मुख्याधिकारी साहेब आहेत.
हा.
विशेष म्हणजे मी मुख्याधिकारी साहेबांना पूर्ण याचे कागदपत्र दाखवले असता सुद्धा कुठलीही तयारी म्हणजे त्याच्यावर गुन्हे नोंद करण्याची कुठलीही ही जागा दाखवलेली नाही आपल्याला.
हा. तुळजापूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी का?
हा, मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार.
कोण आहेत म्हणलं ते? मग त्यांनी या जमिनीकडे लक्ष दिलं नाही का?
त्यांना दाखवलं पण ते करतो अशी उडवाउडीची उत्तर देतात.
काय काय म्हणतात बरं ते नेमकं काय म्हणतात?
उडवाउडीची उत्तर देतात, बघू करू, आमच्याकडं फाईलच नाही, आमच्या
मग याच्यामध्ये काय आर्थिक देवाणघेवाण झाली असेल असा काही संशय आहे का तुम्हाला?
झालीच असणार आहे. आज गेली 4 महिने झाले तहसीलदार साहेबांच्या टेबलवर फाईल आहे म्हणून तर आजपर्यंत का चौकशी झाली नाही त्याच्यामध्ये?
मग आता जिल्हाधिकारी साहेबांकडे तुम्ही कशामुळे आला होता सांगा बरं?
मी 25/1/2025 रोजी तुळजापूर येथे तहसील कार्यालय आणि नगरपालिकेच्या दोन्हीच्या मध्ये भूमध्ये साधून तिथं मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
म्हणजे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बसणार आहेत का 25 तारखेला बसणार?
25 तारखेला.
बर.
जर ह्याच्यावर कारवाई नाही झाली तर मग 25-26 जानेवारीचा झेंडा कसा हे होणार साहेब?
म्हणजे झेंडा फडकवित असताना, म्हणजे स्वतंत्र भारताचा झेंडा फडकवित असताना जर भारतीय लोकांनाच न्याय मिळत नसेल तर खरंच आपण भारतीय स्वतंत्र्यामध्ये आहात का असा प्रश्न आहे.
फडकवणार कसं फडकवणार? शंका येते साहेब, कसे इंग्रज बरे मग त्यात.
हां,
जर स्थानिक लोकांना जर न्याय मिळत नसेल, जे भूखंड यात्रा मैदान देवी आपलं तुळजापूर हे पूर्ण शक्तिपीठ आहे, ते देवीच्या नावाने ते यात्रा मैदानासाठी जागा पूर्ण भूसंपादित झालेले आहे. त्या ठिकाणी देवी भक्तांसाठी व येणाऱ्या भाविकांसाठी त्या ठिकाणी यात्रा मैदानच तयार करून भाविकांसाठी खुलं करावं.
म्हणजे यात्रा मैदानासाठी भूसंपादित केली जमीन आणि भूसंपादित केली असताना सुद्धा संबंधित मूळ मालकानं ती जमीन सोडली नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
हो, त्यांनी बळजबरीने ती जमीन ताब्यात ठेवली साहेब आणि ते गिळंकृत केली, त्याच्यावर बोगस लेआउट तयार केले.
ताब्यात ठेवली. मग त्याच्या
तुम्हाला
आता त्या जमिनीवर कब्जा कोणाचा आहे?
ती तुळजापूर येथील माजी उपनगराध्यक्ष पंडित देवीचंद जगदाळे यांनी ती जमीन बळजबरीने ताब्यात घेऊन त्याच्यावर लेआउट तयार केले आणि त्याची पूर्ण विक्री करून ते गिळंकृत केली जमीन.
बर. म्हणजे लेआउट जे केले ते नियमाप्रमाणे केलेत का अनधिकृत केलेत, कसं काय म्हणायचं तुम्हाला?
ते लेआउट 22/10/2001चा जो मूळ लेआउट आहे त्या लेआउटला पूर्ण 138 आहे त्याचा गट, 138 आणि 139 हा दोन्ही कंबाईनमध्ये आहे.
हा,
त्यात 138ला भूसंपादन झालेलं आहे, ते पूर्ण कोर आहे. मी गेल्या बाईटमध्ये तो नकाशा दाखवला होता आणि तो ओरिजिनल नकाशा आहे. मी नगररचनाकारांमध्ये जाऊन चौकशी केली असता ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा नकाशा आमच्याकडे उपलब्ध नाही म्हणून त्यांनी असं मला तोंडी सांगितलं.
जिल्हाधिकारीची काय जी कर्मचारी आहेत उपोषणाला बसू न देणारे लोक बरं का, की बाबा तुम्ही सरकारला शासनाला मदत करा, असे उपोषण करू नका, तुमच्या प्राणाला घातक होईल असं कार्य करू नका, असे म्हणणारे जे कर्मचारी आहेत त्यांचं काय पत्र वगैरे तुम्हाला आलंय का?
नाही,
तुम्ही पत्र दिले का त्यांना उपोषण बसणार
उपोषणाचं पत्र 13 तारखेला दिलेलं आहे त्यांना.
गेले 13 तारखेला, मग अद्यापर्यंत तुम्हाला पत्र आलं नाही त्यांचं.
हो, गेल्या तारखेला 13 नाही आलं पत्र.
म्हणजे इथं सुद्धा कर्मचारी घाळपणा करतात असं म्हणायला वावगं ठरणार नाही, कारण उपोषण 2 दिवसाच्या पुढं असताना अगोदर एक विनंती पत्र येत आहे की बाबा तुम्ही शासनाला मदत करा, असा प्राण जाईल असं घातक उपोषण करू नका, कारण तुम्ही स्वतंत्र भारतातले नागरिक आहेत आणि कायद्यानुसार नियमाने कारवाई केली जाईल आणि गुन्हेगाराला शासन केलं जाईल, अशा पद्धतीचं पत्र असतंय.
बरोबर आहे.
ते पत्र तुम्हाला मिळालं नाही?
अद्यापर्यंत मिळालं नाही साहेब. आणि ती त्यांनी जो विक्री केलेले भूखंड आहेत त्याला त्यांनी बोगस नकाशे जोडलेले आहेत साहेब.
हा. बर, आता किती भूखंड विक्री झाले असेल? बरं, किती प्लॉट विकले असतील आतापर्यंत?
की त्यामध्ये 63 प्लॉटमध्ये माझ्या अंदाजे 23 ते 25 मी खरेदी खत तहसीलदार साहेबाच्या टेबलला आहेत.
बर, खरेदी झालेले आहे.
हो, खरेदी झालेली.
बर, आणि ही जमीन कुणाची आहे आता? भूसंपादित म्हणजे सरकारची जमीन.
शासनाची झाली जमीन साहेब, ती
मग सरकारची जमीन अनधिकृत ही माणसं विकायलेत.
विकली साहेब, त्यांनी अनधिकृत विकली. त्याच्यावर अनधिकृत नकाशे जोडले त्यांनी, खोटे नकाशे खरेदी खात्याला जोडलेले आहेत आणि त्याची विक्री करून ह्यांनी स्वतःची आर्थिक फायदा करून घेतला साहेब.
बर, मग याच्यावर कारवाई झाली नाही, त्रिसदस्यीय समिती नेमली, त्या समितीनेही काय केलं नाही. आता जिल्हाधिकारी साहेबाला तुम्ही काय सांगा?
माझं जिल्हाधिकारी साहेबाला एकच विनंती आहे साहेब तुमच्या माध्यमातून की ज्या समितीने ढवळे साहेबांनी जी समिती नेमली आहे त्या समितीने अद्यापर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. आरोपींना पाठीशी घालण्याचं कामकाज त्यांनी करत आहे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे नोंद झाले पाहिजे साहेब.
आता ढवळे साहेब निलंबित आहे म्हणून ती चौकशी थांबली असेल, मग ती चौकशी कोणी करावी आणि त्या चौकशीत दोषी असणाऱ्या माणसावर कारवाई करावी, कोणी करावी मग चौकशी?
चौकशी पारदर्शक अधिकाऱ्यानेच करावी चौकशी.
बर, कोणी करावी अशी काय मागणी आहे का तुमची? कोणावर विश्वास आहे तुमचा?
आता साहेब जिल्हाधिकारी साहेबावर ते स्वतः चौकशीचे फेरत असल्यामुळे कोणावर विश्वास ठेवा साहेब. आता मी जवळजवळ एक वर्ष झाले याचा प्रकरणाचा पाठपुरावा करतो साहेब मी.
बर,
कलेक्टर साहेबाला गेल्या 14 15 तारीख म्हणजे 15/4/2024ला मी मूळ अर्ज दिलेला आहे. कलेक्टर साहेबांनी 15 दिवसात चौकशी करा म्हणून त्यांनी तसा अहवाल म्हणजे चौकशी करून अहवाल मागितलेला आहे. तसं ढवळे साहेबांकडे ती फाईल वर्ग केली. फाईल वर्ग झाली असता त्याच्यावर ढवळे साहेबांनी 7 दिवसात अहवाल चौकशी अहवाल द्या म्हणून मागणी केली, परंतु ते जर 7 दिवसात बी अहवाल तयार झालेला नाही. पुन्हा ढवळे साहेबांनी त्यांच्यावर परत आणखी एक 20/12ला अंतिम नोटीस दिली की तुमच्या ह्या कार्यावर ढवळे साहेबांनी सांगितलं की आता खेदाची बाब आहे म्हणून सांगितलं, अत्यंत ही खेदाची बाब आहे, तुम्ही चौकशी करत नाहीत. मग चौकशी न करता मग ढवळे साहेबांना 8/1ला त्यांनाच पूर्ण चौकशी अहवाल आणि द्यायचं कागदपत्र आणि त्याचं पूर्ण चौकशी अहवाल ढवळे साहेबांनी मागितला असता त्याचा ढवळे साहेबांचंच निलंबन 7 तारखेला झालं.
द्यायचा होता. हा हा हा, म्हणून ती चौकशी तशीच राहील.
ती तसेच थांबली चौकशी साहेब.
आता ही चौकशी कोणी करावी आणि कोणी न्याय द्यावा अशी मागणी.
चौकशी स्वतः कलेक्टर साहेबांनी ह्याच्यात लक्ष घालावं आणि ह्याच्यात पूर्ण पारदर्शक अधिकारी नेमून चौकशी पूर्ण पारदर्शक करून संबंधितावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे आणि ती शासनाची जमीन आहे यात्रा मैदान, हे यात्रा मैदानच तिथं निर्माण व्हावं, येणाऱ्या भाविकांची तिथं सोय व्हावी, हीच माझी सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता म्हणून मागणी असेल.
तर हे आहेत संभाजी शिवाजी नेपते, सामाजिक कार्यकर्ता आहेत. यात्रेकरूची जागा यात्रेकरूला मिळाली पाहिजेत.
जिल्हाधिकारी साहेब, तुम्हीच ही भूसंपादित करून जागा नगरपालिकेला वर्गीकरण करून दिलेलं आहे, पण मूळ मालकानं ही जमीन न सोडता तिथं प्लॉटिंग करून ती विक्री केली जातात. याच्यामध्ये जे गुन्हेगार लोक असतील त्या गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा मी 25 जानेवारी 2025ला अमरण उपोषण करणार आहे, असा इशारा संभाजी शिवाजी नेपते, राहणार तुळजापूर यांनी दिला आहे. आणि हे उपोषण तुळजापूर तहसीलदार आणि नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांच्या विरोधात असणार आहे. आणि जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही याच्यावर लक्ष देऊन सरकारची जमीन सरकारच्या ताब्यात घ्यावी आणि गुन्हेगाराला शासन करावं, अशीच मागणी नेपते साहेबांनी केली. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब कशा पद्धतीने याकडे लक्ष देतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.